नागपूरच्या सेमिनरी हिल्समधील कृष्णानगर परिसरात घराच्या शौचालयात तब्बल पाच फूट लांबीचा साप दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मागील नऊ ते दहा दिवसांपासून शौचालयाच्या पाईपमधून साप जात असल्याची चर्चा होती. अखेर रात्री आठ वाजता शौचालयाच्या खिडकीवर ट्रिंकेट स्नेक म्हणजेच तस्कर किंवा बनसुंदरी साप स्पष्ट दिसताच परिसरात खळबळ उडाली. तत्काळ नागरिकांनी नागपूरचे प्रसिद्ध wild life rescuer Shubham G R यांना माहिती दिली. घटनास्थळी धाव घेऊन शुभम यांनी सापाला सुरक्षितरित्या पकडत त्याचे रेस्क्यू केले आणि जंगलात सोडून त्याला जीवनदान दिले.
हा, त्याला असं शिडीवरती करतो. तो छतावरचा चढला शुभम.